मतदार याद्या सुरळीत करण्यासाठी निवडणूक आयोग राष्ट्रीय पातळीवर एक मोठी मोहीम हाती घेणार आहे. यासाठी मतदार ओळखपत्र आधारशी जोडण्याबाबत करार झालाय. परंतु ही अट पूर्ण करण्यासाठी ज्या मतदारांनी अद्याप मतदार नोंदणीसाठी आधार क्रमांक दिलेला नाही, त्यांच्याकडून कारण जाणून घेणं आवश्यक आहे. आतापर्यंत आयोगानं सहासष्ट कोटी मतदारांचे आधार, इपिक क्रमांक, मतदारांचा फोटो, ओळखपत्र क्रमांक लिंक केलेत. परंतु सुमारे बावीस कोटी मतदारांचे आधार क्रमांक अजूनही उपलब्ध नाहीत. परिणामी आधारच्या आधारे मतदार यादीतून डुप्लिकेशन काढून टाकण्याची प्रक्रियाही सुरू झाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मतदार यादीतून बनावट नावांची समस्या दूर करण्यासाठी मतदारांपर्यंत पोहोचण्याची योजना आखली जाते. यात बूथ लेवल ऑफिसर्सना सक्रिय केलं जाईल. ते मतदारांशी त्यांच्या घरी संपर्क साधतील. या दरम्यान हे कळेल की जर इपिक क्रमांक आधारशी लिंक केला गेला असेल तर त्याची पुष्टी का केली नाही. जर ते जोडले नसेल तर कारण कळेल. तसंच त्यांना मतदान प्रक्रियेत सक्रियपणे सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केलं जाईल. बी एल ओ मतदारांना त्यांचा संपर्क क्रमांक देईल आणि मतदानाशी संबंधित त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल.